हॅलो हा बोला ताई हा नमस्कार ताई श्री स्वामी समर्थ था, बोला ताई स्वामी समर्थ तब्येत बरी नाही का तुमची हा थोडस सर्दी झाली बाकी काही नाही हा बोलू शकतो ना आपण हो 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 आ, मी तुम्हाला म्हणजे मी अनुभव सांगणार आहे आणि मी तुमचे अनुभव ऐकते पण आणि माझे अनुभव दोन तीन वेळा शेअर पण केले तुमच्याशी हो अरे वा आपल्या चॅनेल ला हो हो मी कोल्हापूर जिल्ह्यातून बोलते बार, म्हणजे आमच्या हॉलमध्ये ना आम्ही स्वामींची मूर्ती स्थापन केली तर ना म्हणजे छोटासा आहे तर तिथं म्हणजे मी सारखी अशी म्हणायची कि हा स्वामी तुम्ही माझ्यासोबत आहे, कनी, आहे कनी। हाँ, हाँ, आ, की नाही आहे की नाही असं बोलायचं आणि ते चिठ्ठ्या टाकतात ना तसं पण केलं की बाबा स्वामी सोबत आहेत आणि दुसऱ्या स्वामी सोबत नाहीत असं तर ते नाहीत असं आलो मग मला ते वाईट वाटलं आणि मी रोजच म्हणायची म्हणजे असं का म्हणजे स्वामी सगळ्यांसोबत असतातच आणि असं का झालं माझ्यासोबत नाहीत का काय म्हणजे ते मला वाईट वाटत होतं हा आणि नंतर गणपती ह्या गणपतीच्या डेकोरेशन करायसाठी आम्ही तिथं मूर्तीच्या वरती असं साईडला फोटो होते राधाकृष्ण आणि बालाजींचा फोटो होत ते आम्ही काढलं आणि हॉल मध्ये जेवायला बसलेलो एक गणपती गेल्यानंतरच आमचं नंतर लक्ष गेलं माझं तिकडं आणि आम्ही जेवायला बसलेलो आणि अचानक लक्ष गेलं तिथं म्हणजे मूर्ती ठेवल्या ना त्याच्यावरती असं लक्ष गेलं तर तिथं ना स्वामींचा आकार बनला होता म्हणजे दिवसभर दिवा हो दिवसभर दिवा चालू असतो ना हो, तर रात्री तेवढं बंद करतो आणि तर तिथं अस ना असं स्वामींच ते काजवी ना दिवाची जी काजवी असते ना त्यानं ना ते स्वामींचा आकार बनलेला आहे तिथं अरे वा तेवढं मला सांगावं ते म्हणून नाही नाही स्वामींनी दाखवून दिल ना दाखवून दिल हो आहे मी तुमच्या सोबत अस हो नहीं नहीं। फोटो काढलाय का हा फोटो काढलाय थोडासा पुसट आहे आणि मला आता वाटते की ती जरा म्हणजे डार्क होत चालले मला फोटो पाठवता येतो हो ह्याच नंबरवर पाठवायचं ना हो हो ते हो हो पाठवा मला हो हो नक्की श्री साई स्वामी समर्थ शेअर करते हा हा